काय काय काय
500 रुपयाला टमाटर घ्यायचं, 500 रुपयाला. टोपली आई, तू टोपली डोक्यावर डोक्यावर ठेव.
घे ना, एवढी नाही जड, किलो 2 किलो असतील.
2 किलो, 2 किलो टमाटर, 2 किलो, फक्त 2 किलो एक, फक्त 2 किलो एक टमाटर घ्या, टमाटर 2 किलो एक, फक्त 2 किलो एक, फक्त 2 किलो एक.
त्याचा दर नाही सांगितला, कसं किलो आहे ते?
500 रुपयाला एक.
500 रुपये किलो. कोण घेईल का आपली टोमॅटो?
घेईल की.
कोण गेली एवढ्या महाग?
500 रुपयाला आहे.
वर पण काय
असं करून फुडका वाली वर बुडून खायचं, वर बुडून, आणि असं निघायचं, चालायचं, जाड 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 जाड. मग बघ माझी मज्जा किती छान. टमाटर खाल्लं की जाड जुड होत. मग आपल्या शरीर जायचं अंगावर शांत दिवशी. मग बघ आपलं अंग बघ असंच होईल.
टोमॅटो खाल्लं की काय होतं?
जाड जुड.
जाडजूड होतं.
आई, मला एक टमाटर खायची.
घर धुवून खाऊया घरी. ते घे, इकडे घे टोपलं.
टोपलं बास की आता किती टमाटर दिसते. रस ज्यूस.
ज्यूस.
हा.
कलबी आंबा ती.
कलबी आंबा. हा, हा आंबा तर बघ किती बेकार आहे. मला हा आंबा हा तूच या कसं म्हणायचं असं.
खाली ठेव भांड, तोड पटपट चल.
तोडते आम्ही. इकडे एक आंबा आहे.
अगं वरती काही राही त्या बारक्या पडते त्या गळते त्या धक्का लागल्यावर. चल ये पटकन तोड, दोन्ही हाताने तोड, त्याला काय काटा येतोय? टोमॅटो आहे ते.
ओ, तुटला.
और
आई, आपली कट चिकट चिकट आहे.
टोमॅटो आहे ते, आंबा नाही.
टोमॅटो हो, तीखा आंबा आहे.
ते खा दोन्ही हाताने तोड, काटा असल्यासारखं काय करते त्याला? का तोडू मी?
मी तोडते.
दोन्ही हाताने धर ना बबी, का मी तोडू?
नाही, अरे.
हा उरक पटकन.
कसा तुटला आंबा.
टोमॅटो आहे ते, आंबा आंबा काय कर.
अगं मी आंबा म्हणते, मला ट ट ट ट असं करायचं, त्यामुळे मी टमॅट मग त्यामुळे ट ट म्हणायचं, त्यामुळे मी आंबा म्हणते ह्याला.
बरं ठीक आहे, घे तोड पटकन. हे बघ पटकन निघतंय, तुझी नाटकं उगीच. हळूच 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 तोड, जाड घेशील उपटून. हा इधर.
तू माझ्या हातात दे की.
हां येलो, फक्त पिकलेली तोडूया. ओके
हा, कच्ची नाही.
टोमॅटो धर. कसला?
बेली.
कसलं टोमॅटो?
आरबडी.
आरबडीत
वर बुड खायचं.
वर पण काय?
असं करून फुडकावानी वर बुडून खायचं, वर बुडून. आणि असं निघायचं, चालायचं, जाड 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 जाड. मग मग माझी मज्जा किती छान. टमाटर खाल्लं की जाड जुड होत. मग आपल्या शेरीत जायचं आणि मग शांत दिवशी मग बघ आपलं आग बघ असंच होईल.
टोमॅटो खाल्लं की काय होतं?
जाड जुड.
जाडजूड होतं.
आई मला एक टमाटर खायचे.
घर धुवून खाऊया घरी. ते घे, इकडे घे टोपलं.
टोपलं बास की आता किती टमाटे दिसते.
तोडूया ना, आहेत तेवढे, नंतर काय ते पाखरं खाते ते. कसे येते टोमॅटो तुझे?
छान छान.
कसे किलो लावलेत?
4 4 किलो, 5 किलो, 9 किलो. आया कच्चा आहे.
असं ते थोडासा नॉर्मल आहे. काय काय काय?
500 रुपयाला टमाटर घ्यायचं, 500 रुपयाला. टोपली आई, तू टोपली डोक्यावर डोक्यावर ठेव.
घे ना, एवढी नाही जड, किलो 2 किलो असतील.
2 किलो, 2 किलो टमाटर, 2 किलो, फक्त 2 किलो एक, फक्त 2 किलो एक टमाटर घ्या, टमाटर 2 किलो एक, फक्त 2 किलो एक, फक्त 2 किलो एक.
त्याचा दर नाही सांगितला. कसं किलो आहे ते?
500 रुपयाला एक.
500 रुपये किलो. कोण घेईल का आपली टोमॅटो?
घेईल की.
कोण गेली एवढ्या महाग?
500 रुपयाला आहे.
आपलं पेरू.
पेरू काढतीस काय?
नको, पिकू दे थोडा व्हायचं, थोडंसं पिकू दे.
हो चल.
चला.
500 रुपये एक, 500 रुपये एक, 500 रुपये एक टमाटर, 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 एक 500 रुपये टमाटर, 500 रुपये टमाटर, एक 500 रुपये.